जुईने फोन रिसीव्ह केला. हॅलो जुई, बाळा कशी आहेस? मामांचा प्रेमळ आवाज आला. मामा ठीक आहे मी आत्ता ऑफिसमध्ये आहे. जुई, बाळा या रविवारी घरी येशील का? मामा, कशासाठी? जुई, तुला आम्हाला भेटू वाटत नाही का? कशासाठी विचारते? मामा नाराज होत बोलले. तसं नाही मामा, आठवड्यातून एकच दिवस सुट्टी असते, मग बाकीची सगळी कामं करायची असतात ना, म्हणून विचारलं. जुई, अगं शनिवारी पण सुट्टी असते ना? मामा, मामा मी PGसाठी ॲडमिशन घेतलं आहे. त्याचे सगळे क्लास मी शनिवारी अटेंड करते, त्यामुळे फक्त रविवारी मला सुट्टी भेटते. जुई, बरं तुला कधी वेळ भेटेल ते सांगशील का? मामा नाराज होऊन बोलले आणि ते इतकं इन्सिस्ट करतात ते बघून तिला काळजी वाटू लागली. मामा, तुम्ही ठीक आहात ना? जुईने काळजीने विचारलं. तू आलीस तर ठीक वाटेल. मामा, मी येते रविवारी. पण मामीला माहीत आहे ना? जुईने अडखळत विचारलं. तिची काळजी नको करू गं, मी मॅनेज करेन. निघताना फोन कर, ठीक आहे? मामा, हो मामा, ती बोलली आणि फोन ठेवला. तिने एक सुस्कारा सोडला. मामा कशाला बोलवत असतील? विचार करतच ती पुन्हा कामात गुंतली. इकडे नेत्रा रागात इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. मनीषा तिच्या समोरच बसून तिला बघत होती. नेत्रा, बस झालं ना, का इतकी चिडली आहेस? मनीषाने शेवटी विचारलं. ती आत्ता आलेली मूर्ख जुई, तिला अविनाशनी कॉफी आणायला पाठवलं. त्याच्यासाठी. आजपर्यंत त्यांनी मलासुद्धा कधी कॉफी मागितली नाही. जेव्हा त्याला पाहिजे असते तेव्हा तो शेफ स्वतः बनवून आणतो आणि ही नेत्रा रागात इकडून तिकडून जोरात चालली होती. मनीषा उठली आणि तिने तिला हाताला पकडून थांबवलं. नेत्रा, अगं फक्त कॉफीच मागवली ना? आणि बॉससाठी कॉफी आणायला तू काय त्याची नोकर आहेस का? अगं तू त्याची गर्लफ्रेंड आहेस, म्हणून त्याने कधीच तुला कॉफी मागितली नाही. त्याच्या नजरेत तुझी जागा वरती आहे. मनीषा तिला समजावत बोलली. मनू, अगं प्रश्न फक्त कॉफीचा नाहीये. अविनाश सकाळी बोलला होता की त्याला ती समोर नको आहे, मग आत्ता केबिनमध्ये का बोलावून घेतलं? नेत्रा हातावर हात आपटत बोलली. अपमान करण्यासाठी, मला तर हेच वाटतं. नाहीतर तिला वेटरची कामं का सांगितली असतील? मनीषा, मनू तू काही पण बोल, आत्ता त्या जुईला धडा शिकवल्याशिवाय चैन पडणार नाही. नेत्रा रागात बोलली. चिल, इथेच आहे ती, कधीही तिला धडा शिकवता येईल. सध्या तू जाऊन अविनाशला भेट. 3 दिवसात त्याने एकदाही तुला फोन केला नाही. थोडा तरी राग दाखव, गर्लफ्रेंड आहेस. मनीषा, you are right. त्या मूर्ख मुलीमुळे मी अविनाशला का विसरते? मी जातेच आत्ता. नेत्राने पर्समधून आरसा काढला आणि मेकअप केला आणि ती बाहेर पडली. इकडे अविनाशने लॅपटॉपमधून तो डोकं वर काढलं तसं पुन्हा त्याचं लक्ष समोरच्या रिकाम्या डेस्ककडे गेलं. काहीतरी एकटेपणाची भावना दाटून आली. कदाचित मागची 2 आठवडे तिला तिथे बघायची सवय लागलेली म्हणून असेल, पण त्याला तिची आठवण आली. तिचे एकाग्र काम करणं, काम करताना गालावर खेळणाऱ्या केसाच्या वतीने एकाच बोटाला गोल गोल फिरवून बांधून घेणं, मध्येच आळस देणं तर मध्येच एक बोट तोंडात घालून फोनमध्ये बघणं, तिच्या छोट्या छोट्या गोष्टी सगळं काही नजरेसमोर आलं आणि त्याचवेळी त्याला आश्चर्य पण वाटलं. कारण तो तिचं एवढं निरीक्षण करत होता की तिच्या छोट्या छोट्या सवयीसुद्धा त्याला आठवत होत्या. त्याने अस्वस्थपणे एक हात केसातून फिरवला आणि मनातले विचार झटकले. त्यावेळी त्याला समोरून नेत्रा येताना दिसली. May I come in? डोअरमधून नेत्राने मादक आवाजात विचारलं. हा. अविनाशने पुन्हा लॅपटॉपमध्ये डोकं घातलं. नेत्रा आली आणि त्याच्या समोरच्या चेअरवर बसली त्याला बघत. से? अविनाशने तिच्याकडे न बघताच विचारलं. Avinash angry. Sorry Avinash sir, I am angry, Netra लटक्या रागात बोलली. You don't have a right to angry on me. You are employee, don't forget that, तो तुसडेपणाने बोलला आणि नेत्राच्या चेहऱ्यावर राग आणि दुःख दाटून आले. अविनाश, मी तुझी गर्लफ्रेंड आहे. तू असं कसं बोलू शकतो? तुला आठवतं का लास्ट टाईम आपण कधी एकत्र टाईम स्पेंड केला होता? मला तर आठवत पण नाही. गेल्या 3 दिवसात तू एकदाही मला कॉल केला नाही. अविनाश, आपलं प्रेम आहे ना एकमेकांवर, मग असं कसं तू वागू शकतो? नेत्रा डोळ्यात अश्रू आणत बोलली आणि आत्ता मात्र अविनाशने लॅपटॉपमधून डोकं बाहेर काढलं. Enough Netra, we are in relationship just for needs. यालाच प्रेमाचं नाव देण्याची गरज नाही. Got it? Avinash तिच्यावर नजर रोखत बोलला. त्याची रागीट नजर पाहून क्षणभर ती अडखळली, पण मागे मात्र हटली नाही. हो, पण आपण रिलेशनशिपमध्ये आहोत तर निदान तू माझ्यासोबत वेळ तरी घालव. मी किती एकटी पडली आहे. माझी आई आत्ता हॉस्पिटलमधून आली आहे. थोडं तरी माझ्या मनस्थितीचा विचार कर. नेत्रा रडत रडत बोलू लागली. Netra, stop crying. I don't like it, you knew it very well, Avinash शांतपणे बोलला आणि त्याच वेळेस नेत्रा उठून त्याच्याजवळ आली आणि त्याच्या मांडीवर बसून तिने त्याच्या गळ्यात हात टाकले. Avinash, I missed you so much, ती त्याच्या छातीवर एक हात फिरवत बोलली आणि त्याच्या डोळ्यात बघत बोलू लागली. अविनाश तिच्या छातीवर फिरणाऱ्या हाताच्या स्पर्शाने गरम होत होता, पण आज त्याला काहीतरी वेगळं वाटत होतं. नेत्रा इतक्या जवळ असूनही त्याला ती जवळ वाटत नव्हती. नेत्राने त्याच्या छातीवरून तसाच हात वरती त्याच्या गालावर नेला आणि डोळे झाकून ती त्याच्या ओठांजवळ येऊ लागली. त्याच वेळेस अविनाशला गार्डनमधील जुई आठवली. तिचा निरागस भिजलेला चेहरा, त्या चेहऱ्यावरची भीती, तिच्या शरीराची थरथर आणि त्यांनी केलेली चूक.
सगळंच झरकन त्याच्या डोळ्यासमोरून गेलं आणि नेत्रा त्याच्या ओठांना स्पर्श करणार तेवढ्यात त्याने तिला जोरात ढकलून दिलं. त्याच्या ढकलल्यामुळे ती धडपडली आणि मागे झाली. अविनाश, काय झालं? नेत्राने स्वतःला सावरत गोंधळून विचारलं. पण तो तरी काय उत्तर देणार? त्यालाच कळत नव्हतं की नक्की काय झालं. नेत्रा, I have some more, please तू जा. अविनाश लॅपटॉपमध्ये बघण्याचं नाटक करत बोलला. मनातून तो खूप जास्त अस्वस्थ झाला. नेत्रा रागात पाय आपटत तिथून बाहेर पडली. ती जाताच अविनाशने रागात टेबलावरच्या सगळ्या फाईल्स हाताने झटकल्या आणि मग डोक्याला हात लावून बसला. काय होतंय? काहीच कसं कळत नाही? एवढा का विचित्र वागतोय मी? आणि ती का नजरेसमोर येते? मान्य आहे, साडीत तिला पाहून मी नशीब माझा कंट्रोल हरवलं, पण आत्ता त्याचं काय? का अजूनही ती दिसते? ही नेत्रा जी माझ्या एका वर्षापासून माझ्यासोबत आहे. ती पहिले अशी जवळ आली की आपण तिच्यात हरवत होतो. मग आज का नकोशी झाली? Oh God, help me please. Avinash निराशात लॅपटॉप बंद केला आणि मग तो त्याच्या केबिनच्या काचेच्या मोठ्या खिडकीसमोर जाऊन उभा राहिला. एव्हाना संध्याकाळ झालेली आणि तिथून खालचा पार्किंगचा एरिया दिसत होता. बरेच एम्प्लॉई घरी जाण्याची गडबड करत होते. एकमेकांना बाय करून जात होते. अविनाश त्या सगळ्यांना बघत होता. त्याचवेळी त्याची नजर एका बाईकवर पडली. एक मुलगा आणि त्याच्या पाठीमागे बसलेली मुलगी होती. मुलगी ओळखीची वाटत होती. अविनाशने थोडं पुढे झुकून खाली वाकून पाहण्याचा प्रयत्न केला, पण चेहरा दिसत नव्हता. पण ती ओळखीची होती आणि तेव्हा त्याला आठवलं की हा ड्रेस तर जुईने आज सकाळीच घातला होता. जी कोणासोबत गाडीवर बसली आहे? कोण आहे तो? बॉयफ्रेंड? विचाराने त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला काहीच सुचेना झालं. त्याने पटकन फोन काढला आणि एक नंबर डायल केला. पलीकडे रिंग होऊ लागली आणि आत्ता तो जिच्यावर नजर ठेवून होता ती मुलगी गाडीवरून खाली उतरली आणि पर्स उघडू लागली. अविनाश एकटक खाली बघत होता. जुईने स्क्रीनवर अविनाशचं नाव पाहिलं आणि तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या. मनात थोडी धाकधूक पण वाढली. वरुण, एक मिनिट. ती वरुणला बोलली आणि तिने फोन रिसीव्ह केला. Hello Jui. Hello miss Jui, कालच्या प्रोजेक्टची फाईल हवी आहे. अविनाश आवाजावर नियंत्रण ठेवत बोलला. सर, मी नेत्रा मॅडमना दिली आहे. त्यांना फोन करून सांगते. मला थोडा वेळ द्या. Jui, I want this file with you right now. Avinash एका शब्दावर जोर देत बोलला. पण सर, ऑफिसचा टाईम संपला आहे. जुई अडखळत बोलली. Miss Jui, I want it right now. Avinash थोडं मोठ्याने बोलला आणि फोन ठेवून दिला. खडूस, नालायक. जुई फोन ठेवत रागात पुटपुटली. जुई, काय झालं? वरुण. वरुण, तू जा, मला थोडं काम आहे. जुई, मी वाट बघतो, जा पटकन ये. वरुण. ओके, पण लेट झाला तर तू जा. जुई बोलली आणि पुन्हा ऑफिस गेटकडे धावली. तिला गेटकडे जाताना पाहून त्याच्या ओठांच्या कडा वरती झाल्या, पण दुसऱ्याच मिनिटाला त्याच्या ओठांवरचं हसू लगेच मावळलं. कारण तो मुलगा पण आत्ता बाईकवरून उतरला होता आणि शेजारच्याच कट्ट्यावर बसला होता. म्हणजे तिची वाट पाहत असणार. अविनाश रागात मागे फिरला आणि चेअरवर येऊन बसला.
त्याच्या पुढच्या फाईल्सचा गठ्ठा होता आणि त्या फाईल्स उचलल्या आणि त्यातली पेजेस काढून अतिरिक्त विखुरली. आता तो दोन्ही हात हनुवटीवर ठेवून वाट पाहू लागला. तेवढ्यातच त्याला समोरून नेत्रा येताना दिसली आणि त्याच्या कपाळावर पुन्हा त्याचं जाळं तयार झालं. Good evening. May I come in? नेत्राने हसत विचारलं. Come in. नाराज होऊनच तिला आतमध्ये बोलावलं. ती येऊन बरोबर त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली. अविनाश, हे काय? हे कागद असे का पडले आहेत? नेत्राने त्याच्या केबिनमध्ये पडलेल्या पेपर्सकडे पाहून विचारलं. That's none of your business. तुझं काय काम आहे? पटकन बोल. अविनाश लॅपटॉपमध्ये डोकं घालून बोलला. नेत्रा विचारात पडली. अविनाशचा मूड नाहीये का? आता बोलू की नको या संभ्रमात पडली. Say something fast. Avinash बोलला तसं ती भानावर आली. अविनाश, मला तुला काहीतरी सांगायचं होतं. नेत्रा उत्साहित होत बोलत होती. हा बोल. तो बोलला आणि त्यांनी समोरच्या काचेत एक कटाक्ष टाकला. तुझ्या मम्मीचा फोन आला होता. नेत्रा थोडं अडखळत आणि अविनाशच्या मनाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत बोलली. कशासाठी? अविनाशने निर्विकारपणे विचारलं आणि तिच्याकडे बघत बघत एक कटाक्ष पुन्हा काचेतून बाहेर टाकला. अजूनही ती आलेली नव्हती. शिट, किती वेळ लावते? पुन्हा त्याच्याकडे गेली असेल का? अविनाश पुन्हा एकदा अस्वस्थ झाला. त्या बोलत होत्या की काही दिवस मी तुझ्या घरी राहायला यावं, म्हणजे त्यांची इच्छा होती. नेत्रा, नो नीड. तो बोलला. सध्या त्याला तिचं ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नव्हता. त्याचे तिथून शब्द ऐकून नेत्राचा चेहरा पडला, पण काही केल्या ही संधी तिला हातून घालवायची नव्हती. पण अविनाश, घरात लग्न आहे ना नेक्स्ट मंथ राहुलचं. त्याची सगळी तयारी मॉम आणि बाकीचे लोक घरातच करणार आहेत. मुलगी मुंबईची आहे म्हणून मॉम बोलत होत्या. नेत्रा अडखळत बोलली आणि यावेळी तिच्या लक्षात आलंच की अविनाश सारखं काचेतून बाहेर बघतोय. कोणी येणार आहे का? नेत्राने विचारलं आणि मग मात्र अविनाशने तिच्याकडे पाहिलं. नाही, तुला घरी जायचं असेल. तुझी मॉम आजारी आहे ना? अविनाश, ती ठीक आहे आत्ता. मी येऊ का घरी? Netra, Okay, as you wish. Now you may leave. तो बोलला तिला कटवण्यासाठी. पण नेत्राला मात्र आनंद झाला. ती पटकन उठली आणि अविनाश जवळ आली. ती खाली वाकून त्याला मिठी मारणार तेवढ्यात तर त्याने हातानेच तिला थांबवलं. नेत्रा, न्यू लिव्ह. तो बोलला. ती नाराज होऊन बाहेर पडली. आता अविनाशने घड्याळ पाहिलं. जुईला बोलवून 10 मिनिटे झालेली, तरीही ती अजून आली नव्हती. त्याचा रागाचा पारा चढला आणि त्याच वेळी डोअरवर टकटक झाली. त्याने दरवाजाकडे पाहिलं तर जुई हातात फाईल्स घेऊन उभी होती. एक राक्षसी हास्य त्याला करावंसं वाटलं, पण त्याने स्वतःवर कंट्रोल केला. Come in. Avinash स्वतःची खुशी लपवत बोलला. जुई खाली पडलेल्या पेपरकडे बघत त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. सर, या फाईल्स.
सॉरी, ते नेत्रा मॅडम त्यांच्या केबिनमध्ये नव्हत्या, त्यामुळे फाईल्स शोधायला लेट झाला. जुई त्याच्यासमोर फाईल्स ठेवत बोलली. ओके. अविनाशने त्या फाईल्स घेतल्या आणि उगीच त्याची पानं पलटू लागला. जुईने थोडा वेळ वाट पाहिली आणि मग मात्र घड्याळ बघून बोलली, सर, मी जाऊ का? अविनाशने तिच्याकडे पाहिलं तर ती अस्वस्थपणे घड्याळात पाहत होती. त्याला पुन्हा राग आला. का आला ते त्याला पण कळलं नाही. हे सगळे पेपर उचल आणि फाईल्समध्ये लाव. अविनाश खाली पडलेल्या पेपर्सकडे इशारा करत बोलला. जुईने वैतागून पेपर्सकडे पाहिलं आणि मग अविनाशकडे पाहिलं. तो फाईलमध्ये बघत होता. का इतका छळतो हा? जुईने त्याच्याकडे पाहून एक उसासा टाकला आणि खाली वाकून पेपर गोळा करू लागली. बिचारा वरून वाट बघत असेल. आज तर इंग्लिश लेक्चर पण अटेंड करता येणार नाही. शिट हा बॉस. जुईने सगळे पेपर पटापट गोळा केले आणि फाईलमध्ये लावली. सर, झालं आता, जाऊ? जुई, फार घाई झाली का जाण्याची? Is someone waiting for you? त्याने कुत्सितपणे विचारलं आणि यावेळी जुईला राग आला. सर, खूप लेट होतंय. ऑलरेडी ऑफिस टाईम संपला आहे. ती कशीबशी बोलली. अच्छा, म्हणजे आता तू मला टाईमबद्दल सांगणार का? अविनाशने हातातील फाईल फेकून दिली आणि तिच्यावर नजर रोखत बोलला. या सायकोचा नेमका प्रॉब्लेम काय आहे रे देवा? इतका हा खडूस वागतो हा. मागच्या जन्मी काय आम्ही उंदीर मांजर होतो का? जुईने नाराज होऊन त्याच्याकडे पाहिलं. मिस जुई, तुम्हाला मी फाईल्स असेंबल करायला सांगितल्या होत्या. फक्त पेपर उचलून फाईलमध्ये ठेवायला सांगितलं नव्हतं. आणि हे सगळं झाल्याशिवाय आज इथून जायचं नाही. Got it? Avinash थोडं रागात बोलला. जुईने मनातच एक उसासा टाकला. हिटलर कुठला. तिने पुन्हा फाईल ओपन केली आणि पेपर वाचून ते क्रमाने लावू लागली. अविनाश उगीच फाईलमध्ये बघण्याचं नाटक करत होता, पण त्याचं लक्ष पूर्ण तिच्याकडे होतं. ती खूप वैतागलेली होती. तिचा वैताग पाहून क्षणभर तो पिघळला. त्याचवेळी फोनच्या व्हायब्रेशनचा आवाज आला. तसं तिने फाईल बाजूला ठेवली आणि पर्समधून फोन काढला. Is it urgent? अविनाशच्या आवाजाने तिने मान वर करून पाहिलं. Excuse me sir. ती बोलली आणि फोन घेऊन बाहेर गेली. अविनाशने रागात टेबलवर हात मारला. How dare she behave with me like this? मला इग्नोर करून ती फोन उचलायला बाहेर जाऊच कशी शकते? अविनाश रागात समोरच्या काचेत बघत होता. ती फोनवर थोडंसं बोलली आणि लगेच आतमध्ये आली. सॉरी सर, थोडा अर्जंट फोन होता. जुई पुन्हा फाईल्समध्ये कागद लावत बोलली. बॉयफ्रेंड? त्याने रागात विचारलं आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. सॉरी. जुईने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. Nothing, do it fast. उठून पुन्हा खिडकीकडे जात बोलला. जुई अजूनही गोंधळली होती. अविनाशने थोड्या वेळापूर्वी काय विचारलं यात तिचं कन्फ्युजन झालं होतं. नक्की त्याला काय विचारायचं होतं? जुईने मनातील विचार झटकले आणि पुन्हा फाईल असेंबल करायला लागली. इकडे अविनाशने खाली पाहिलं तर वरुण बाईकवरून दूर जात होता. अविनाशच्या चेहऱ्यावर पुन्हा एक स्मितहास्य पसरले आणि मागे येऊन पाहिलं तर जुई त्याच्या गालावरची बट एका हाताने कानामागे सारत फाईलमध्ये पेपर लावत होती.
Why she is so innocent? Avinash तिच्याजवळ जाऊन उभा राहिला. जुई मात्र आपल्याच कामात मग्न होती. तो आपल्या शेजारी आहे याची कल्पना पण तिला नव्हती. जुईने हळुवार त्याच्या नाजूक चेहऱ्याकडे बघत हाक मारली. हा. तिने पेपर लक्षपूर्वक वाचतच हुंकार भरला. बहुधा ती आसपासचं सगळं विसरली असावी. अविनाश अजूनही तिच्या विचारमग्न चेहऱ्याकडे बघत होता. तिने तो पेपर वाचला आणि अगोदरचा काढून त्या जागी तो पेपर लावू लागली. त्याचवेळी त्याने तिचा हात पकडला. त्याच्या अशा अचानक पकडण्याने तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. I send young now? तो तिच्या डोळ्यात बघत बोलला आणि आत्ता पहिल्यांदा तिला जाणवलं की तो तिच्या खूप जवळ आहे. अगदी त्याच्या मजबूत दंडाचा स्पर्श तिला तिच्या खांद्याला जाणवत होता आणि त्याच्या हातातील फक्त तिचं मनगट होतं. तिचे हार्टबीट्स अचानक वाढले. तिच्या शरीराचे सगळे केस ताठ झाले. हो. ती त्याच्या हातातून मनगट सोडवून घेत बोलली आणि दोन पावले मागे झाली. त्याच्या परफ्यूमचा गंध तिच्या नाकात दरवळून गेला. क्षणभर आपणच तो परफ्यूम मारला आहे की काय असे वाटून गेलं. Miss you? Miss Jui, you may leave now. Avinash पण आता त्याच्या पुन्हा खिडकीकडे जात बोलला. हं. जुईने प्रश्नार्थकपणे त्याच्याकडे पाहिलं. Don't eat later. आता रात्र होत आहे. जा तू. आणि हो, खाली ऑफिसची टॅक्सी आहे. ज्या लेडीज लेट काम करतात त्यांच्यासाठी. You can use it. Avinash तिच्याकडे न पाहताच बोलला. Thank you sir. जुईने मनातच सुस्कारा सोडला आणि पर्स घेऊन बाहेर पडली. अविनाश अजूनही तिला जवळच उभा होता. काही वेळाने जुई गेटमधून बाहेर पडताना दिसली. तिच्या समोर लगेच एक ऑफिसची टॅक्सी आली आणि तिला घेऊन गेली. आता अविनाशच्या डोळ्यात मिश्र भाव होते. त्यालाच कळत नव्हतं की तो नक्की काय करतोय. तिच्यापासून दूर जायचं होतं आणि तिला जवळ बोलवत होता. त्याला आत्ता स्वतःचाच राग येत होता. नो. उद्यापासून तिला पाहणार पण नाही. तो रागात बोलला आणि मागे पुन्हा येऊन त्याच्या चेअरवर बसला.